मला मला जमणार नाही.
नाही का म्हणतो, मला जमणार नाही.
अरे जमणार ना, बोला, जमणार नाही.
हा? हा?
नको, नाही नाही, नको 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 नको.
हा?
नाही, बोल बोल बोल, दोन शब्द बोल, दोन शब्द बोल.
नाही नाही नाही.
हॅलो, जर रम्यान जर भाषांतर केलं तर भाऊ कांबळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हा.
आणि मंदार शिनगारे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हॅलो, तर मंडळींनो, आपल्या आपले सरपंच साहेब आलेले आहेत.
हा बाबा.
आपले आता काय तोंडात घेऊ? तू तिकडे बस, बघतो मी.
ए बाबा, ता सांगत तू तू तिथं निचाल बस. तू नको तिथं आडवा येऊ. त्या करतोय ना. हा, तुला येत?
बघतो मी बरोबर.
हा
हा, आपले सर, आपलं कोण, आपले गावकर, गावातले गावकर
गावकर गावकर.
हा
आणि
हा.
अरे रम्या, बोल लवकर, दिवस संपला. काय?
काय नाव तुमचं?
कोण पुढे मास्तर?
मोटपुडे मास्तर, आपल्या शाळेचे मास्तर. बस बस, मग दोन शब्द संपवतो.
काय ना रम्यान काय भाषण केलं ना.
जबरदस्त जबरदस्त. गावकऱ्यांनो, आता गाणी खयची बसवलं?
गाण्याने व्यवस्था केला ना सगळी.
सगळी व्यवस्था केली आहेस ना?
हो का, सगळी तयारी झाली.
या बाबा, मला गाण्यांचा काय सुद्धा समजत नाही. तर मंडळीनं, हा सगळ्यांचा सत्कार झालेला आहे. तरी स्टेजवरच्या सगळ्या मंडळींनी आपापल्या खुर्च्या घेऊन हा कार्यक्रम डान्सचा बघायचा आहे. तेव्हा तिकडनं बाजूला व्हायचा आहे. पोरं नाचून देत. आणि तुझा पन्नास रुपयाचा हिशोब मला गावपेत पाहिजे. हा, तुझा पन्नास रुपये कसं बाहेर काढतो ना तर तू बघ तुझा. हा, सगळ्या मंडळींनी, गावकऱ्यांनो, तुम्ही काय खायचा पोराचा डान्स आहेत ना हे तुम्ही सांगा, मला काय समजत नाही.
सांभाळून घे.
मी जरा जरा मारून बोलून येतो.
चालेल चालेल.